दोडामार्ग नगरपंचायत कार्यक्षेत्रात सत्ता जी आहे ती या ठिकाणी भाजपची सत्ता आहे आणि दोडामार्ग शहरात जवळपास 2,500-3 हजार मतदान आहे. मतदार या ठिकाणी मतदान बजावणार आहेत. आपण पाहू शकतो या मतदान केंद्रावर, या बुथावर स्वतः नगराध्यक्ष चेतन चव्हाण, उपनगराध्यक्ष देवीदास गवस आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी आहे आणि सकाळपासनं ते या ठिकाणी त्यांनी ठाण मांडलेलं आहे. जे मतदार आहेत त्यांना ती माहिती देणं आणि एकूणच मतदारांचा जो उत्साह आहे तो कशा पद्धतीने इथे आहे. काय सांगाल चेतनजी, कशा पद्धतीने आपल्याला प्रतिसाद मिळतोय आणि मतदार या ठिकाणी मतदानासाठी बाहेर पडतायत? दुपारी साधारण 1 वाजत आलेलं आहे. किती मतदान झालेलं आहे या ठिकाणी? आपले जे उमेदवार आहेत नारायण राणे साहेब, किती मत या ठिकाणी मताधिक्य त्यांना मिळेल?
खरं सांगायला गेलो म्हणजे दोडामार्ग शहर हे भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि ह्या बालेकिल्ल्यात नारायण राणे साहेबासारखे आम्हाला उमेदवार भेटले आणि कमळ निशाणीवर आम्हाला चिन्हावर मतदान करायला भेटतं, म्हणून प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक इकडचा नागरिक सर्वजण उत्साहीने मतदान केलेलं आहे. 1250पैकी आत्ताच मी आता रिपोर्ट घेतला तर 575 वोटिंग कंप्लीट झालेलं आहे. आता वाजले 12:45 वाजले आहे, 50% वोटिंग झालेलं आहे.
50% मतदान झालं.
म्हणजे लोकांमध्ये जो उत्साह आहे आणि भारतीय जनता पार्टीने जी कामं केलेली आहेत त्यांचा प्रतिसाद आम्हाला आता भेटत आहे. आणि आम्ही सांगू इच्छितो की सर्वात जास्त दोडामार्ग तालुका आणि दोडामार्ग शहरातनं सर्वात जास्त लीड ही राणेसाहेबांना भेटणार आहे, कारण राणेसाहेब आपले कोकणाचा आवाज आहे आणि आपल्या कोकणाच्या आवाजाला बुलंद आवाज दिल्लीमध्ये पोहोचला पाहिजे. त्यामुळे सर्व दोडामार्गवासीय आणि आपल्या दोडामार्ग तालुकावासीय राणेसाहेबांच्या मागे आहोत.
अजूनही काही तास शिल्लक आहेत मतदानासाठी. मतदारांचा जो एकूणच उत्साह आहे आणि मतदार जे बाहेर पडत आहेत, अजूनही 50% मतदान या ठिकाणी व्हायचं आहे. 50% उत्स्फूर्तपणे मतदान झालेलं आहे. हे जे राहिलेले मतदार आहेत, किती टक्के मतदान होईल आणि या एकूणच मतदानापैकी किती मतदान आपल्याला अपेक्षित आहे जे राणे साहेबांना मिळेल?
या आपल्या टोटल शहरामध्ये माझ्याकडे 2 बूथ आहेत, त्या बूथमध्ये 1250पर्यंत मतदान आहे. पण काहीची लग्न आहेत, काही नोकरीनिमित्त बाहेर गेलेले आहेत, तरी अजूनपर्यंत 400-450 वोटिंग अजून आम्हाला अपेक्षित आहे. तसं आम्ही यंत्रणा पण लावलेली आहे, लोकांना घराघरून आम्ही प्रोत्साहित करतो, तुम्ही मतदान करा, मतदान करा, मतदान वाढवा. ह्याच्यामुळे आपल्याला जे मताधिक्य भेटणार आहेत त्यामुळे 100% आम्ही सरप्लसच आहोत.
नक्कीच हे होते नगराध्यक्ष चेतन चव्हाण. आपण पाहू शकतो चेतन चव्हाण आणि जे भाजपाचे सगळे नगराध्यक्ष आहेत या ठिकाणी संतोष मावळणकर आहेत, देवीदास गवस आहेत, शाणे आहेत, स्वतः नगरसेवक मॅडम आहेत. ही सगळी जी मंडळी आहेत ती या ठिकाणी बुथावर ठाण मांडून आहेत. जे भाजपाचे उमेदवार आहेत नारायण राणे, ते त्यांचे उमेदवाराचं या ठिकाणी प्रतिनिधित्व करतात आणि शहरातील जास्तीत जास्त मतदार जे मतदान करण्यासाठी बाहेर पडतील याकडे या मंडळींचा कल आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.